नमस्कार. दर्यापुरात आज स्वच्छतेच्या मुद्द्यावरून मोठा राजकीय स्फोट झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचा निषेध करण्यासाठी प्रभाग क्रमांक एकचे युवा नगरसेवक रोशन कट्यारमल यांनी अक्षरशः कचरा आंदोलन छेडलं आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. आपल्या प्रभागातील साचलेला कचरा आणि थेट नगर परिषद कार्यालयात आणून ओतला आणि संपूर्ण नगरपालिका परिसरात एकच खळबळ उडाली. गेल्या अनेक दिवसापासून प्रभाग क्रमांक एक मध्ये नाल्याची साफसफाई झालेली नाही. कचरा कुंड्या तुडुंब भरल्या आहेत. स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रारी केल्या, मात्र आरोग्य विभाग आणि प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या निष्क्रियतेविरोधात संताप व्यक्त करत रोशन कट्यारमल यांनी आज थेट आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. स्वतः कचरा गोळा केला, ट्रॉलीत भरला आणि ते नगर परिषदेच्या मुख्यालयात आणून टाकला. यावेळी रोशन कट्यारमल यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला, जर प्रभागातील नाल्या आणि कचरा तात्काळ साफ झाला नाही तर रोज नालीतील घाण नगरपालिकेच्या मुख्यालयात आणून टाकू. नागरिकांना दुर्गंधी सहन करावी लागणार नाही. प्रशासनाने जबाबदारी घ्यावी. या आक्रमक आंदोलनामुळे नगर परिषद प्रशासनाची चांगलीच कोंडी झाली आहे. आता प्रशासन यावर काय भूमिका घेणार? स्वच्छतेचा प्रश्न तात्काळ मार्गी लागणार का, की हे आंदोलन आणखी तीव्र होणार? दर्यापुरातील या आंदोलनाने शहरातील स्वच्छतेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आणला आहे. अधिक अपडेटसाठी पाहत रहा Jwaladeep News. Daryapur.